मित्रांनो, आपले विचार आणि शब्द आपल्या आयुष्यावरती खोल परिणाम करतात. Affirmations किंवा आपण त्याला म्हणतो स्पोकन वर्ड्स किंवा आपण म्हणतो Self Talk, हे मनाची शक्ती वापरून संपत्ती, समृद्धी आणि आर्थिक यश आपल्या जीवनात आकर्षित करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही संपत्ती आणि समृद्धीसाठी 15 एकदम प्रभावी Affirmations ऐकणार आहात. दररोज या अफर्मेशन्सचा सराव करा आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीत सकारात्मक बदल अनुभवा. आपण हे 30 दिवसांचं चॅलेंज तर घेतलेलं आहे. रोज सकाळी आणि रात्री झोपताना आपण हे ऐकायचं आहे, हा व्हिडिओ पाहायचा आहे. पण जितके जास्त तुम्ही ह्या अफर्मेशन्सचा, सेल्फ टॉकचा बोलाल, पाहाल, अफर्म कराल, तेवढा जास्त फायदा आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती होणार आहे आणि त्या गोष्टींना आपण आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित करणार आहे. तर चला, हे Affirmations, हे Self Talk आपण पाहूयात, बोलूयात. माझ्याबरोबर तुम्ही बोला. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि माझे उत्पन्न सातत्याने वाढत आहे. I am financially independent and my income is constantly growing. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि माझे उत्पन्न सातत्याने वाढत आहे. I am financially independent and my income is constantly growing. संपत्ती आणि भरभराट नैसर्गिकरित्या माझ्या जीवनात येत आहे. Wealth and abundance flow naturally into my life. संपत्ती आणि भरभराट नैसर्गिकरित्या माझ्या जीवनात येत आहे. Wealth and abundance flow naturally into my life. मी संपन्न आहे आणि माझ्याकडे भरपूर धन आहे. I am prosperous and I have abundant wealth. मी संपन्न आहे आणि माझ्याकडे भरपूर धन आहे. I am prosperous and I have abundant wealth. माझ्याकडे भरपूर संधी आहेत संपत्ती निर्माण करण्यासाठी. I have plenty of opportunities to create wealth. माझ्याकडे भरपूर संधी आहेत संपत्ती निर्माण करण्यासाठी. I have plenty of opportunities to create wealth. मी संपत्तीचे योग्य व्यवस्थापन करतो आणि संपत्ती वाढते. I manage my wealth wisely and it grows. मी संपत्तीचे योग्य व्यवस्थापन करतो आणि संपत्ती वाढते. I manage my wealth wisely and it grows. मी माझ्या कष्टाचे योग्य फळ मिळवतो.
I receive the rightful rewards for my efforts. मी माझ्या कष्टाचे योग्य फळ मिळवतो. I receive the rightful rewards for my efforts. मी पैशाचा योग्य सन्मान करतो आणि पैसा माझ्याकडे आकर्षित होतो. I respect money and it is attracted to me. मी पैशाचा योग्य सन्मान करतो आणि तो माझ्याकडे आकर्षित होतो. I respect money and it is attracted to me. मी आर्थिक सुबत्ता आणि समृद्धीचा अनुभव घेत आहे. मी आर्थिक सुबत्ता आणि समृद्धीचा अनुभव घेत आहे. I am experiencing financial wellbeing and prosperity. I am experiencing financial wellbeing and prosperity. मी माझ्या समृद्धीला स्वीकारतो आणि तिचा आनंद घेतो. I accept my abundance and enjoy it fully. मी माझ्या समृद्धीला स्वीकारतो आणि तिचा आनंद घेतो. I accept my abundance and enjoy it fully. माझे जीवन वैभवशाली आणि सुखसमृद्ध आहे. My life is rich, fulfilling and abundant. माझे जीवन वैभवशाली आणि सुखसमृद्ध आहे. My life is rich, fulfilling and abundant. प्रत्येक दिवस मला अधिक संपत्ती आणि संधी घेऊन येतो. Every day brings me more wealth and opportunities. प्रत्येक दिवस मला अधिक संपत्ती आणि संधी घेऊन येतो. Every day brings me more wealth and opportunities. मी आर्थिकदृष्ट्या बुद्धिमान निर्णय घेतो आणि समृद्धी निर्माण करतो. I make wise financial decisions and create prosperity. मी आर्थिकदृष्ट्या बुद्धिमान निर्णय घेतो आणि समृद्धी निर्माण करतो. I make wise financial decisions and create prosperity. पैसा माझ्या आयुष्यात सहज आणि नैसर्गिकरित्या येतो. Money flows into my life easily and naturally. पैसा माझ्या आयुष्यात सहज आणि नैसर्गिकरित्या येतो. Money flows into my life easily and naturally. मी समृद्धीच्या योग्य पात्र आहे आणि ती मला मिळते. मी समृद्धीच्या योग्य पात्र आहे आणि ती मला मिळते. I am worthy of abundance and I receive it. I am worthy of abundance and I receive it. माझ्या कल्पना आणि प्रयत्न मला मोठ्या आर्थिक यशाकडे नेत आहेत. My ideas and efforts are leading me into great financial success. माझ्या कल्पना आणि प्रयत्न मला मोठ्या आर्थिक यशाकडे नेत आहेत. My ideas and efforts are leading me to great financial success. मित्रांनो, ह्या ज्या Affirmations आहेत रोज आपल्याला बोलायच्यात. पुढचे कमीत कमी 30 दिवस तुम्ही सकाळी ऑफिसला जायच्या अगोदर किंवा उठल्यावरती आपण एक आपलं नाश्ता वगैरे झाल्यानंतर आपण ह्या अफर्मेशन्स मोठमोठ्याने करायच्यात, किंवा तुम्ही एक ठिकाणी लिहून ठेवा किंवा ह्या अफर्मेशन्स व्हिडिओ माझ्याबरोबर बोला. आणि संध्याकाळी रात्री झोपण्याच्या वेळेस आपल्याला आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ह्या अफर्मेशन्स जायला पाहिजेत. सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की आपण खोटं बोलतोय, आपल्याला स्वतःलाच फसवतोय, पण मित्रांनो आपलं सबकॉन्शियस माइंड इतकं पॉवरफुल आहे की त्याला खरं खोटंची it doesn't care. तो म्हणतो की ह्या गोष्टी ह्या माणसाला पाहिजेत ना, तर या माणसाकडे या गोष्टी ॲटोमॅटिकली अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतील. तो your wish is my command म्हणतो. तुम्हाला जे पाहिजे ते बोला, ते तुमच्या लाईफमध्ये ते तुम्हाला द्यायला सुरुवात करेल. तर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये या गोष्टी जेव्हा कधी जातील, ज्यावेळेस आपण ह्या 30 दिवस कमीत कमी रोज सकाळी संध्याकाळी बोलतोय, मॅक्झिमम जितक्या वेळेस बोलतोय. तुम्ही माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये म्हणजे बोलू शकता माझ्याबरोबर, किंवा तुम्ही एका पेपरवरती लिहून पण ठेवू शकता. पण हे बोलणं, मोठमोठ्याने बोलणं आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाणं हे अतिशय गरजेचं आहे ह्या अफर्मेशन्स मित्रांनो. I hope की तुम्हाला ह्या सगळे अफर्मेशन्स आवडले. Keep repeating it, keep repeating it, जोपर्यंत आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ह्या गोष्टी जाऊन त्याला खरं वाटायला सुरुवात होतं आणि त्याला वाटतं की ह्या व्यक्तीला ह्या गोष्टी पाहिजेत, त्यामुळंच आणि आपण या प्रेझेंट टेन्समध्ये बोलायच्यात. तर जशा ह्या आपण लिहिलेल्या आहेत तशा त्याप्रमाणे. तर thank you so much friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.